अं, आतापर्यंत कुठलाही मला त्रास नव्हता फिटनेसच्या बाबतीत. तर जानेवारी एंड एंडच्या वेळी मला कानातून आवाज सुरुवात झाली. इतके विचित्र फिलिंग होतं त्यावेळी, म्हणजे झोप वगैरे डिस्टर्ब झाली सगळं. मी सै सैरा वैरा असं नुसतं चालत सुटायचो कुठं द्या देवा देव देवळात म्हणा, याच्यात म्हणा. आणि हा इफेक्ट मला चोवीस तास त्रास देत होता. त्यातूनही दिवसभरात जरा टीव्ही बीव्ही वगैरे वगैरे मध्ये तो थोडासा त्याचा इफेक्ट कमी जाणवायचा, पण रात्री झोपताना मला तो फारच हे होत होता, छळत होता. म्हणजे मला सुसाईड करावं असं सुद्धा वाटत होतं बऱ्याच वेळा. म्हणजे अं, विचित्र हे अनुभव होतो. मी फार फिरलो, फार फिरलो. मी सुरुवातीला साध्या बी एच एम एस डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी कानातलं मला हे दिलं, हा इयर ड्रॉप दिले. ते आठ पंधरा दिवस तात्पुरतं मला बरं वाटेल, दिवसातून तीन वेळा असं टाका म्हणायचे. ते मी तीन चार बाटल्या ड्रॉपच्या मी पंधरा दिवस ते हे केलं, त्यातूनही मला काही फरक पडला नाही. मी अजून दोन तीन डॉक्टरमध्ये हे केलं, त्यांचे डोस घेऊन तात्पुरतं रिलीफ, एक मानसिक समाधान म्हणून मला ते डोस घ्यायचो मी. आणि मला कळत नव्हतं हे कसलं नक्की काय प्रकरण आहे, म्हणजे कानाचं आहे का काय. आणि मला कोणी ज्या ज्या डॉक्टरांकडे मी गेलो त्या प्रत्येकाने बाबा असं काही सांगितलं नाही, मला फक्त गोळ्या देत गेले. आणि मला तात्पुरतं रात्री मानसिक हे म्हणून मला ती झोप यायची त्या गोळ्या घेतल्यानंतर. त्याचबरोबर मी झोपेची पाव गोळी घ्यायचो त्यावेळी, पाच एम जीची झोपेची गोळी होती, झोलकाम हे फाईव्ह एम जीची गोळी घ्यायचो. ते चार, सुरुवातीला चार तुकडे. आणि आता हा रिलीफ जो मला मिळाला आहे डॉक्टर आंबुलकरांकडे, त्या याच्यात माझी झोपेची गोळी सुटली पूर्णपणे. तर मी आधी पूर्वीच सांगतो. त्यानंतर मी बऱ्याच अजून दोन तीन झाल्यानंतर एका एमबीबीएस डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी मला सांगितलं की बाबा हे क्युरेबल नाहीये दुखणं, हे राहतं म्हणे कायमचं शेवटपर्यंत. आणि मी फार घाबरलो त्या ह्याच्यात. तर मी त्यांनी मला एका कानाच्या डॉक्टरांचा रेफरन्स दिला, तिकडं मी जाऊन आलो. त्यांनी मला औषधांमुळे स्टेरॉइड सुद्धा दिलं होतं. तर ते स्टेरॉइडचं म्हणजे काहीतरी साईड इफेक्ट नको म्हणून मी ते स्टेरॉइडचं अवॉइड केलं बरं का. थोडंसं मला थोडासा फरक पडत होता, पण पूर्ण फरक पडला नाही. मग अशाच मी एकदा थंडी वाजती, सर्दी झाली म्हणून मी कॉर्पोरेशनच्या दवाखान्यात गेलो, तर त्यांना हेही सांगितलं, बाबा जानेवारीमध्ये मी मला थंडी वाजली होती, मी तुमचं औषध घेतल्यानंतर बरं का आठ चार चार बावीस तारखेला वगैरे घेतलं कॉर्पोरेशनचं थंड सर्दीवरचं औषध, त्यानंतर मला सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून जानेवारीच्या हे चालू झालं होतं हे. मग त्या डॉक्टरांना मी सांगितलं असं, तर त्या डॉक्टरांनी मला सर्दीचं वेगळं औषध दिलं आणि मला त्यांनी मला टिन्नीकार म्हणून गोळ्या दिल्या, त्या फार महाग, पाचशे बावीस बासष्ट रुपयाच्या गोळ्या, त्या वीस गोळ्या दहा दिवस घ्यायच्या सकाळ संध्याकाळ. पण ते मलाही परवडत नव्हतं ते, पण ती मी घेत होतो. त्यांनी काय मला एवढा रिलीफ नाही वाटला बरं का. मग त्यांनी मला रेफरन्स दिला, बाबा sir P P C A का काहीतरी ट्रीटमेंट करतात, हा ऑडिओमेट्री करतात, याला अवेलेबल नाहीये म्हणजे मग मी ते डोस पूर्ण झाल्यानंतर आणि त्यांनी काय मला त्यांनी सांगितलं थोडे दिवस दोन ऐवजी तीन घ्या दिवसात. मग त्या टिन्नीकारच्या गोळ्या घेतल्या, मला काही विशेष फरक जाणवला नाही. त्यांनी मला सांगितलं तुम्ही गोळ्या घेताय पण गोळ्या बंद केल्यानंतर परत तुमचं चालू होणार. आणि मला ते जाणवत होतं आतापर्यंत मी जानेवारीपासून वेगवेगळ्या गोळ्या घेत होतो, पण मला काही परत ते चालूच व्हायचं, मला त्रास काही संपत नव्हता. मग त्यांनी मला रेफरन्स दिला डॉक्टर अविचल आंबोलकर म्हणून. हा मॅडमनी सांगितलं टिनिटस रिट्रेनिंग थेरपी हे म्हणे इथं होईल आंबोल डॉक्टर आंबोलकरांकडे, अविचल आंबोलकर. त्यांनी मला फोन नंबर दिला, मी डॉक्टर आंबोलकरांना फोन करून त्याच्या क्लिनिकला भेट दिली. त्यांनी मला सांगितलं, भेटल्यानंतर त्यांनी मला इतका कॉन्फिडन्स दिला जो आतापर्यंत कोणी तेवढा दिला नव्हता की बाबा हे क्युअर होऊ शकतो बरं का. त्यांनी सुरुवातीला एक वेगवेगळ्या लोकांचं हे असतं म्हणून त्यांनी पंच्याऐंशी टक्के क्युअर होईल असं सांगितलं होतं. म्हणजे पंच्याऐंशी टक्के टोटल लोकांचं क्लिअर होतं, एक दहा पंधरा लोकांचं म्हणजे अनक्युअरेबल असतं किंवा तेवढा फायदा होत नाही. तर मला त्यांनी दुसऱ्या याच्यातच थेरपीच्या दुसऱ्या दिवशीच मला सांगितलं, थेरपी चालू केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं तुमचं हे रिपोर्ट चांगले दिसत आहेत, तर तुमचं एक तुम्ही पंच्याऐंशी टक्के मध्ये आहात, तुम्ही क्युअर होत आहे. जसं जसं हे होत गेलं तसं माझा आवाज कमी होत गेला आणि आता बारा दिवस माझे झालेत आणि फक्त दोन पाच टक्के असा असल्यासारखा, आणि कदाचित तो भासही असेल असंही वाटते मला, म्हणजे क्युअर झालाही असेल असं हे आहे. तर मी डॉक्टर आंबोलकरांचे आभार मानतो, त्यांनी मला नवजीवन दिलंय. मी अतिशय विमनस्क अवस्थेत होतो.
त्यांनी. आणि ते इतके पोलाइटली हे करतात सगळं. आता एखादे दुसरे डॉक्टर चिडतात कधी कधी, माझा आता वयानुसार जरा गोंधळ होतो, पण ते स्वतःला गोंधळ न इतके पोलाइटली मला मशीन असताना समजून सांगायचे, त्यामुळे मला फार फरक पडला. मी पॉझिटिव्हिटी माझी वाढली आणि त्याचाच परिणाम. आणि त्यांच्या थेरपीला मी शंभर पैकी शंभर गुण देईन. हा, डॉक्टर आंबोळकरांनी मला डाएट विषयी सांगितलं. त्यांनी डी I P diet सांगितलं मला. सकाळी बाराच्या आत जेवढी तुमच्या वजना एवढी फळं खायची. वजन गुणिले समजा साठ किलो वजन असेल तर सहाशे ग्रॅम फळं सकाळी बाराच्या आत खायची.
हम्म. हम्म.
आणि दुपारी आणि संध्याकाळी त्यांनी रात्री हे संध्याकाळी शक्यतो जमेल तितकं सूर्योदयाच्या आस आसपास जेवायचं.
आधी बरोबर.
आणि त्यांनी सांगितलं सॅलेडचा वापर करा तेवढाच, हे सहाशे वजनाच्या दहापट.
हम्म. हम्म.
आणि त्याप्रमाणे मी केलं, करतोय आणि मला त्याचाही फायदा झाला. हा ऑल ओव्हर इफेक्ट जो आहे बरं का, जे डाएट आणि हे थेरपी प्लस त्यांनी जो ऍप सांगितला होता ऍप ऍप व्यवस्थित समजून घेऊन त्यांच्याकडनं त्याचा वापर केला, त्याचाही मला चांगला उपयोग झाला.
हम्म. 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 बरोबर.
खाण्यापिण्यात जे त्यांनी बदल सांगितले त्याचाही मला चांगला हे, हे झाला, फरक पडला.
हम्म.
माझ्या लाईफस्टाईलमध्येही फरक पडला आणि कानाच्या ट्रीटमेंटमध्येही फरक पडला. कानाचे आवाजही माझं जवळजवळ नगण्य आता नसल्यासारखेच आहेत.
म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला पूर्णपणे फायदा झालेला आहे या थेरपीचा, डाएटचा आणि जे काही लाईफस्टाईल चेंजेस केले.
हो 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 येस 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 मी डॉक्टर अंबुलकर माझ्यापेक्षा वयानं लहान असले तरी मी त्यांच्या पाया पडेल इतकी त्यांनी मला चांगली ट्रीटमेंट दिली आणि माझं क्युअर अगदी होण्याच्या मार्गावर, पूर्णपणे संपण्याच्या मार्गावर आहे.
खूप लहान आहे.
एक मानसिक हे आहे भास म्हणून ते थोडंसं मला जाणवतं, बाकी काही नाही. येस. आणि कोणीही घाबरू नये, कोणी घाबरू नये. असं काही असेल तर डॉक्टर आंबुलकरांना नक्की भेटा. पुण्यात सातारा रोडवर आहेत, पंचमी हॉटेल समोर, महर्षीनगर रस्त्यावर आज जाताना उजव्या हाताला त्यांचा दवाखाना आहे.
Thank you.
परत एकदा डॉक्टर आंबुलकरांचे धन्यवाद करतो.